नमस्ते. श्री परमज्योती कल्कींचा चमत्कार बघूया. मी नागरत्नम, जनगाम खेड्यात राहतो. 18 वर्षापूर्वी मी भगवत धर्मात आलो. त्यावेळी माझी आर्थिक परिस्थिती चांगली नव्हती. मला 2 मुली व 2 मुले आहेत. माझ्या अशा ताणलेल्या आर्थिक परिस्थितीमुळे मी माझ्या 2 मुलींची लग्न कशी करू शकेन याविषयी प्रत्येकाने मला घाबरवून सोडले होते. एक दिवस मी श्री परमज्योतींना प्रार्थना केली व श्री अमा भगवानांच्या विवाह महोत्सवामध्ये भाग घेतला. त्यांनी माझ्या मुलीवर त्यांच्या आशीर्वादांचा वर्षाव करावा अशी मी त्यांना प्रार्थना केली. बघता बघता आम्हाला आमच्या मोठ्या मुलीसाठी खूप चांगला मुलगा मिळाला. मुलाकडच्या लोकांनी सर्व व्यवस्था केली. कुठलेही कर्ज न घेता मी माझ्या मुलीचे लग्न करू शकलो. माझे सर्व नातेवाईक आश्चर्यचकित झाले. शेवटी माझ्या सगळ्या मुलांची लग्न झाली व ते त्यांच्या आयुष्यात व्यवस्थित स्थिर झाले आहेत. माझ्या आयुष्यात श्री परमज्योतींच्या उपस्थितीसाठी मी त्यांचा सदैव आभारी आहे. अनंतकोटी पादप्रणाम.